नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. इंदिरा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुंदराव कोळलेंच्या सौजन्याने उभारण्यात आले चाळीसगाव चौफुली रोड संतोषी माता व महादेवाचे मंदिर. इंदिरा काँग्रेसचे ज्येष्ठ नेता श्री मुकुंदराव कोडवले यांच्या सौजन्याने धुळ्यातील चाळीसगाव रोड चौफुलीवरील आई संतोषी माता मंदिरासह महादेव मंदिराची स्थापना करण्यात आलेली असून या मंदिराचे विशेषता म्हणजे शहरात हे दुसरे मंदिर असल्याने भाविक मोठ्या संख्येने येथे मानता नवस पडण्यासाठी येत असल्याने मंदिर परिसरात भाविकांसाठी विशिष्ट अशी व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. इंदिरा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुंदराव कोडवले हे राजकीय पक्षासह सामाजिक धार्मिक कार्यात देखील अग्रेसर असल्याने त्यांच्या स्वमालकीच्या जागेवर मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे.
काँग्रेसचा ज्येष्ठ उपाध्यक्ष आहे. चाळीसगाव रोड परिसरात NH highway number 3 या हायवेवर मी आई संतोषी माता आणि महादेवाचे मोठे मंदिर माझ्या सौजन्याने उभारलेले आहे. येथील मूर्त्या या राजस्थानातून आणण्यात आलेल्या आहे. या परिसरात राहणारे पाटील सर वगैरे यांनी खूप मेहनत घेतली. त्यांचे दररोज पूजापाठ होतात, पट्ट्याचा कार्यक्रम होतो. तेथे राहण्याची व भक्तांना राहण्याची वगैरे सोय चांगली केलेली आहे. तर संध्याकाळी खूप प्रसन्न असतो, भाविक तिथे येतात, पूजा अर्चा करतात. रोज सकाळी तेथील रहिवासी महिला या मनोभावे पूजा अर्चा करतात. असे महादेवाचे नाही संतोष माताचे मोठे मंदिर मी माझ्या सौजन्याने बांधलेले आहे. जरी इथे महाप्रसादाचा कार्यक्रम, दालभट्टीचा कार्यक्रम होत असतो. शहरातील असंख्य भक्तांनी तेथे यावे व महाप्रसाद लाभ घ्यावा ही विनंती.